मग बघा काय रे, वाढदिवस आहे का तुझा आज? हा मग बाकी काय?
आहे ना. बाकी काय,
वाढदिवसाच्या शुभेच्छा भावा.
तुझी तर मजा आहे, गाडी बिडी दिली तुला.
अरे मी येऊन याला सासऱ्याला ढोसलं, बायकोला हे केलं, धडाक्यात गाडी दिली त्यांनी.
अरे मजा आहे तुझी भाऊ, पण गाडी बिडी आहे तुझ्याकडे.
अरे गाडी बिडी म्हणजे काय, तू राव तुझ्या सासऱ्या काय हे करणार राव?
मा सासरा गरीब आहे जरा.
अरे गरीब मेवण्याला काय रोग आलाय का?
मेवण्याला तर बायकोला ठासतो जरा धरून, मेवण्या दिली तर दिली.
हा, असं करायचं कुठं तरी काय. गाडी काय अशी अशीच येते का ताव?
नाही पण ते चांगले ना लोकांचे घेणं.
अरे काय या थोडं लोकांचं कुठं घ्यायचं तवा.
सासऱ्याचं बी काय, त्याला गरीब आहे सासरा आमचा जरा.
नाही नाही, मेवण्याला नियोजन लाव.
नाही नाही तर बघू मेवण्याला आणि बायकोला सांगू ना, त्याला नाचतो राव, तुझ्याकडेच करतो माझं मी.
हा, असं
मग
काय नाही, असं आहे ना, गरीबावनी राहिला ना कवर आहे मिळमिळीत.
हा
असेच पाहिलं की सासऱ्याला जात बायकोला ढोस आणि नाही का सासऱ्याकडं मग येऊन का लाव.
हा सासरा गरीब आहे पण मेवण्याला आणि बायकोला ढोसतो जरा धरून, त्यांच्याकडून बी जरा प्रयत्न करतो काय कर बायकोला,
हा. नाही नाही, प्रयत्न करावाच लागेल. अरे फोर व्हीलर जाऊन दे, मरू दे, टू व्हीलर तरी जाऊन दे ना, धडधड करीत बुलेट माग ना.
बायकोला ढासतो जरा धरून, बायकोला जरा बायकोला ढासतो जरा आणि बुलेट बिलेट मागतो, नाही तर मोठी गाडी नाही दिली तर बारकी तर आण मग, नाही तर राह तिकडेच मग.
हा आता कसं जाऊ का?
अरे काय करते, काय चाललंय तुझं?
काय करते दिसत नाही का तुम्हाला? झालं का तुमचं हिंडून गावभर? हा आता भांडे घासले, कपडे धुवायला पाणी काढत होते. आणि काय झालं तुम्हाला एवढ्या त्वरित यायला?
माझ्या मित्राला सासऱ्याने गाडी दिल्या,
मग दिले असेल असेल त्याच्या गाडीत.
तुझ्या वडिलांना सांग मला पण गाडी लागता.
अगो बाई, हे काय नवीनच
अगं बाय म्हणजे
म्हणजे तुमच्या मित्राला दिली म्हणजे तुम्हाला पाहिजे का?
मला बी पाहिजे, मला बी असं फिरता येत नाही, नाही तर मी तुझ्या भावाला सांग, भावाला काय फॅशन आले तुझ्या
पण तुम्ही खूळ घातले कोणी तुमच्या डोक्यामध्ये? आणि तुम्हाला आणि तुम्हाला माहिती आहे ना का आपल्या सासऱ्याची काय परिस्थिती आहे म्हणून?
घातलंय म्हणजे ती परिस्थिती काही सांगायचं नाही मला, मला गाडी पाहिजे चार चाकी.
हो बाई, अहो, गुरु कोण आहे तुम्हाला सांगणार? एवढे दिवस का तुम्हाला सुचला नाही?
आहे माझा मित्र, चार चाकी नाही तर दोन चाकी दळतो, शेकटच घालाव तुझ्या भावाला,
का बाया,
नाही तर पिशवी भरायची निघायचं आपलं.
अरे देवा, हा डोक्यामध्ये काय कांदे बटाटे भरले का काय तुमच्या? हा काय सांगायचं नाही आणि काय नाही, काय खुळं झालं का काय हे माणूस?
ती मला काही सांगायचं नाही तसलं,
गाडी पाहिजे म्हणे यांना. आणि स्वतःचा बर्थडे तसं हे स्वतःच्या हिमतीवर घ्यावा ना, स्वतःच्या हिमतीवर करावं सगळं. म्हणजे बर्थडे तुमचा आणि माझ्या बापाने गाडी द्यावी का?
तस- तसलं काही सांगू नको, तुझ्या भावाला सांग माझ्या नवऱ्याला गाडी पाहिजे, नाही तर मला हाकला लागलाय घरातून.
कुणाला हाकलायचंय?
तुला
मला हाकलणार आहे
हाकलणार आहे तुला गाडी आण नाही तर.
तर बया, तुमचं फायनल आहे
फायनल आहे माझं.
म्हणजे तुम्हाला मला घराच्या बाहेरच काढायचंय.
हा घराच्या बाहेरच काढायचं आहे, गाडी आण नाही तर
म्हणजे गाडी भेटली तर म्हणजे गाडी भेटली तरच मी यायचं, नाही तर यायचं नाही का?
नाही यायचं नाही तर.
चालतंय मग या तुम्ही माझ्या मागं, मग मी सांगते तुम्हाला. आणि कोण तुमचा गुरु आहे ना, तेव्हा तुम्हाला गाडी भेटली गाडी दिली मेवण्याने म्हणले त्याला घेऊन या, मग सांगते. त्याच्याकडे पण बघते आणि तुमच्याकडे बघते. हा या घेऊन, याच याच.
हा, जा निघ चल.
हॅलो, अरे दादा कुठे आहेस रे तू?
हॅलो. हाय अरे घ- घरीच आहे, बोल ना.
अरे काय सांगू तुला, अरे काय ह्या माणसाने मला नको नको केलं. अरे
अरे आता काय झालं?
अरे काय तुला माहिती ना तुझा दाजी तर लय गरीब आहे, पण कोण गुरु भेटलाय काय माहित त्याला. म्हणले माझ्या बर्थडेला माझ्या मेवण्याने गाडी दिली, तुला नाही का आज बर्थडे नाही होय तुझ्या दाजीचा?
हा हा आज आहे ना बर्थडे आहे ना.
ते आले माझ्याकडे, म्हणले आज माझा बर्थडे. म्हणलं हा हॅपी बर्थडे. तर म्हणतात नाही नाही तसं जमणार नाही. म्हणलं मग मग म्हणतात तुझ्या वडिलांकडून कार घेऊन ये. अरे मग अहो म्हणलं कार कशी काय आणणार ते, तुम्हाला माहिती त्यांची परिस्थिती. ते काय मला माहिती नाही म्हणले, एक तर कार आण नाही तर मोटरसायकल आण नाही तर सेकंड हँड कार आण. आणि मला म्हणले कार आणले तू घरी यायचं नाही.
म्हणजे तुला घराच्या बाहेर काढले काय?
हा मी बाहेरून बाहेरून तुला बोलते.
दा अरे पण दाजी तिथेच आहेत का?
भाजी तर असते तर मी तुला कसं काय म्हण, दाजी लांब आहेत.
अरे मग एक काम कर, त्या दाजीला एक निरोप सांग म्हणा, कोणच्या जोडीदाराने गा- कार घेतली ना त्याला म्हणा तुझी गाडी घेऊन ये तिथं, मी आलोच.
मग तू इकडे येतोयस का घरी?
हा तुझ्याकडे आलो ना मग.
बरं ठीक आहे,
हा तेवढं बोल बोल.
हा चालतंय, लवकर ये बाबा तू.
आलो आलो.
ठेवू का?
हा.
त्याला आता बायकोला भांडून बायको तर पाठवतो, बायको गेली आणि गाडी गेली. आता मला तर अवघड व्हायचं नाही तर जोडीदारा नादाला लागून. अरे आले आले वाटतं, आले आले बायको. काय रे कश काय माघारी आली तू?
तुम्हाला कार पाहिजे ना?
हा
मग मी बोलले दाद्याला, दाद्या असा म्हणलाय तायडे मी तुला कार देतो, पण दाजीचा कोण जोडीदार आहे, त्याने कशी कार घेतली ना त्या जोडीदाराला कार सहित बोलव, तशी कार बघून तशीच दाजीला कार देतो.
हा हम्म. हा हा अरे वा वा, बरं झालं दा, तुझा भाऊ तयार झाला.
हा येणार आहे. मग एक काम करा ना, तुमच्या जोडीदाराला बोलवा, तोपर्यंत माझा भाऊ येतोय.
बोलवतो त्याला लगेच, लगेच फोन लावतो जोडीदाराला.
बोलवा त्याला, जा. फोन कशाला लावता, घेऊनच या त्याला.
बरं त्याला घेऊनच येतो मी जाऊन लगेच फास्ट.
हा, या घेऊन. हा लवकर या, या लवकर.
हा
राजू, अरे अरे पुढे पुढे
अरे च- चल त्या दाजीचा बर्थडे.
कोणत्या आजीचा?
अरे त्या आपल्या थोरल्या दाजीचा.
अरे चल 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 चल, वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ, चल.
अरे लय- अरे येऊ येऊ बर्थडे हे करू. हा चल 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 चल.
अय यार तुझा भाऊ निघाला का ना अजून? एवढा वेळ लागतो का? दिल्लीत निघालाय तो.
जरा काही दमधीर आहे का नाही? येतोय ना जरा, गाव लांब आहे आपलं. घाई घाई पाहिजे ना गाडी.
हे मित्र आहे का तुमचा?
हा, आज जमला यार, झाला माझा मी म्हणा तयार.
अरे जमलं काय?
वा वा वा, बरं झालं तुझ्या आयडिया जरा हा, चांगली.
द्यावं लागत तशा आयडिया.
तुम्ही सांगितलंय का?
चांगली.
तुमच्या मेवणीने गाडी घेऊन दिली.
हो.
बरं, आमचा भाऊ बी येणार आहे, अशीच गाडी घेऊन द्यायची म्हणतोय.
राम राम दाजी,
वा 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 वा,
राम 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 राम.
वाढदिवसाच्या शुभेच्छा दाजी,
एक कलरच्या गाड्या झाल्या.
धन्यवाद धन्यवाद.
शुभेच्छा शुभेच्छा वाढदिवसाच्या.
अ दाजी, शुभेच्छा वाढदिवसाच्या.
धन्यवाद धन्यवाद.
एक कलरच्या गाड्या, कलर असाच पाहिजे बरं का.
तशीच सांगितलं आणायला.
हो दाद्या,
हा, काय काय म्हणली तू एवढ्या गडबडीने काय करायची, कसली गाडी घ्यायची?
अरे हे मित्र आहे यांचे, यांच्या मेवण्यानी बड्डेला गाडी दिली प्रेझेंट.
हा.
बर.
तेव्हा हे मला म्हणते तू पण तुझ्या भावाकडून गाडी आण, नाही तर सासऱ्याकडून गाडी आण. बरं हे बघ दादा, मी म्हणलं आता माझ्या भावाची
ए बाबा, ये
ए
परिस्थिती नाही,
इकडे रे.
थांब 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 थांब.
आता तू झालाय तयार तर बघ, ह्यो कान मंत्र देणारा गुरु यांचा आहे.
हा.
कोण हा?
हा हा ही गाडी.
आणि गाडी ही? दोन मिनिटं थांब.
काय रे?
आपलीच गाडी आहे.
आणि मग
अरे ही गाडी दुसऱ्याच्या नावावर आहे.
हा.
हा घेऊन आला इथपर्यंत राजू. याच्यात बघ, मालक दुसरा आहे, हा
अरे
बाई,
घेऊन आलाय.
अरे चक्कर मारायला आलाय काय?
हे मित्र आहे का?
हा आता हे बघ, ह्यो काय नादी लावतोय बघ.
नाही.
याचा आपला मित्र आहे का असा?
अहो दाजी, जरा जोडीदार चांगले पाळाराव, अशी भिकार भाना काय पा पाळी तुझ्या आईला गाडी दुसऱ्याच्या
ए, आम्ही भिकारी आहे काय? हो भिकारी. ए, अरे पळ रे.
ए लगा तू मग.
घरा कोळसा बाजा निघाला का रे?
असंच पाहिजे, असंच पाहिजे.
आणि तुम्हाला मी एक सांगतो दाजी, तुमचं वय काय, तुमची दोस्ती कोणा संग, हा?
बघ ना,
आणि ह्या वयात गाडी तुम्हाला, अहो दिवस किती राहिले यार.
दाजी सात बारा बाहेर काढलं तर तो पळून गेलाय. अशा या भिकाऱ्यांसंग दोस्ती केल्यावर कसं आपल्या प्रपंचाचं वाटोळा ना व्हायचं का?
कळतच नाही काय
अरे तुला सांगतो, कधी दाजी ब्रश शब्द बोलणारा माणूस नव्हता राव. हा, आणि तुम्ही गाडी गाडी काय करता आज? मग तुम्ही सांगा, तुमच्या दारात कुत्र उभा राहत नव्हतं राव, एवढा काळजाचा गड दिलाय. हा, आणि तरी तुम्ही गाडी मागता, अजून काय द्यायला पाहिजे?
राजू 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 बात बात जाऊ दे जाऊ दे. दाजीने आपला मान राखलाय ना. दा-
ए दादा, चुक
अहो काय मान आता तु-
हा, दा- नाही नाही.
चुकी झाली माझी,
जर तू माझ्या संग नसताना तर दाजीनी खाकुर वडली असती माई.
हा नाही नाही दा- अहो, दाजी, अहो दाजी आपला लाखात एक दाजी, असं काय काय करतोय?
अरे गाडीच घेऊन द्या लाखात एक आहे, पण दाजी काय करते, थोडं रस्ता सोडून काट्यात घुसाय बघत आहे.
नाही नाही, संगत चुकती दाजीची, आपली संगत.
त्याच्यामुळं दाजी एक काम करा, संग चांगलीची करा, असल्यांची नका करू राव.
तुला माहिती आहे ना दाद्या, तुझ्या दाजीचा स्वभाव कसा आहे.
अरे मग स्वभाव आ- असा स्वभाव ठेवून जमतो का तायडे?
आणि असे गरीब आहे का त्यांना कुणी पण येऊन असं भडकून जाते, त्यांच्या लगेच म्हणण्यात येते.
अरे पण तू तर तुझा तसा स्वभाव कडक आहे का नाही? मग त्या दाजीला जरा तुझ्या स्वभावाचं जरा गुण लाव की.
मग घरात मी काय बाहेर हिंडणार आहे का त्यांच्या माग माग?
आता ते बी बरोबरच आहे तुझं.
मग घरामध्ये आहे त्यांचं माझं ऐकते, पण बाहेर गेल्यावर
एक काम करा, गाडीचं जाऊ द्या, पण अं, भाऊ यांना येऊ द्या आपल्या घरी कोंबडी खायला.
हा हा दाजी आज वाढदिवस आहे, चला आपण पार्टीच करू तिकडे या दोघ जण या,
हा, पार्टी देतो बा. हा
चुकी झाली माझ्याकडून.
पोरांना घेऊन या.
माझी बायको चांगली आहे,
हा हा चल चल राजू भाऊ,
हा, या.
लोकांचं ऐकून मी भडकलो होतो.
दाजी या बर का नक्की.
स-
हा हा,
दाजी हा
संध्याकाळी ना दोघं तायडे दोघं बी या.
हा येत आहे.
बर बर, चालतंय
जाऊ दे,
सगळ्यांनी या या
चालतंय.
कोंबडीच खाते मी.
या या.